Welcome to my channel Speak Marathi Easily. अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो जल्दी से हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए और बेल आइकॉन भी दबाना ताकि हमारी नई वीडियोस की नोटिफिकेशन आपको मिले।
नमस्कार दोस्तों, आज Day 4 में हम सीखेंगे परिवार आणि नातेसंबंध, मतलब Family and Relations के बारे में। तो नीचे मैंने मराठी में फैमिली मेंबर्स को क्या कहते हैं उनकी लिस्ट दी है, तो आप एक बार उसे रिवाइज कर लीजिए। मैंने फैमिली मेंबर्स के ऊपर ऑलरेडी वीडियो बनाई है, आप उसे भी एक बार रिवाइज कर लीजिए। उसकी लिंक मैं डिस्क्रिप्शन बॉक्स में डाल दूंगी। तो चलिए शुरू करते हैं Family and Relations के बारे में मराठी में वाक्य कैसे बनाएं। तो सबसे पहला है, मेरे पिताजी सुबह जल्दी उठते हैं, मतलब माझे वडील सकाळी लवकर उठतात। माझे बाबा सकाळी लवकर उठतात। पिताजी मुझे स्कूल छोड़ने जाते हैं, मतलब वडील मला शाळेत सोडायला येतात। बाबा मला शाळेत सोडायला येतात। मेरी माँ स्वादिष्ट खाना बनाती है। माझी आई चविष्ट जेवण बनवते। माँ मुझे कहानियाँ सुनाती है। आई मला गोष्टी सांगते। आई मला गोष्टी सांगते। मेरा बेटा स्कूल जाता है। माझा मुलगा शाळेत जातो। माझा मुलगा शाळेत जातो। मेरा बेटा रोज होमवर्क करता है। माझा मुलगा रोज गृहपाठ करतो। माझा मुलगा रोज गृहपाठ करतो। मेरी बेटी बहुत प्यारी है। माझी मुलगी खूप गोड आहे। माझी मुलगी खूप गोड आहे। बेटी रोज नृत्य सीखती है, मतलब मुलगी रोज नृत्य शिकते। मुलगी रोज नृत्य शिकते। मेरा भाई क्रिकेट खेलता है, मतलब माझा भाऊ क्रिकेट खेळतो। माझा भाऊ क्रिकेट खेळतो। भाई मुझे स्कूल ले जाता है, मतलब भाऊ मला शाळेत घेऊन जातो। भाऊ मला शाळेत घेऊन जातो। मेरी बहन गाना गाती है, मतलब माझी बहीण गाणं गाते। माझी बहीण गाणं गाते। बहन मेरी सबसे अच्छी दोस्त है, मतलब बहीण माझी सगळ्यात चांगली मैत्रीण आहे। बहीण माझी सगळ्यात चांगली मैत्रीण आहे। मेरे दादा मुझे कहानियाँ सुनाते हैं, मतलब माझे आजोबा मला गोष्टी सांगतात। माझे आजोबा मला गोष्टी सांगतात। दादा बाग में टहलते हैं, मतलब आजोबा बागेत फिरतात। आजोबा बागेत फिरतात।
मेरी दादी स्वादिष्ट मिठाई बनाती है, मतलब माझी आजी चविष्ट मिठाई बनवते. माझी आजी चविष्ट मिठाई बनवते. दादी मुझे कहानियाँ सुनाती है, मतलब आजी मला गोष्टी सांगते. आजी मला गोष्टी सांगते. मेरे नाना मुझे बाजार ले जाते हैं, मतलब माझे आजोबा मला बाजारात घेऊन जातात. माझे आजोबा मला बाजारात घेऊन जातात. नाना मुझे खिलौने देते हैं, मतलब आजोबा मला खेळणी देतात. आजोबा मला खेळणी देतात. मेरी नानी मुझे लोरी गाती है, मतलब माझी आजी मला अंगाई गीत गाते. माझी आजी मला अंगाई गीत गाते. नानी मेरे लिए स्वेटर बुनती है, मतलब आजी माझ्यासाठी स्वेटर विणते. आजी माझ्यासाठी स्वेटर विणते. मेरे चाचा मुझे घुमाने ले जाते हैं, मतलब माझे काका मला फिरायला घेऊन जातात. माझे काका मला फिरायला घेऊन जातात. चाचा मुझे उपहार देते हैं, मतलब काका मला भेटवस्तू देतात. काका मला भेटवस्तू देतात. मेरी चाची स्वादिष्ट खाना बनाती है, मतलब माझी काकी चविष्ट जेवण बनवते. माझी काकी चविष्ट जेवण बनवते. चाची मुझे कहानियाँ सुनाती है, मतलब काकी मला गोष्टी सांगते. काकी मला गोष्टी सांगते. मेरे मामा मुझे घुमाने ले जाते हैं, मतलब माझे मामा मला फिरायला घेऊन जातात. माझे मामा मला फिरायला घेऊन जातात. मामा मुझे उपहार देते हैं, मतलब मामा मला भेटवस्तू देतात. मामा मला भेटवस्तू देतात. मेरी मामी स्वादिष्ट खाना बनाती है, मतलब माझी मामी चविष्ट जेवण बनवते. माझी मामी चविष्ट जेवण बनवते. मामी मुझे कहानियाँ सुनाती है, मतलब मामी मला गोष्टी सांगते. मामी मला गोष्टी सांगते. मेरी बुआ मुझे राखी भेजती है, मतलब माझी आत्या मला राखी पाठवते. माझी आत्या मला राखी पाठवते. बुआ मुझे उपहार देती है, मतलब आत्या मला भेटवस्तू देते. आत्या मला भेटवस्तू देते. मेरा देवर बहुत मददगार है, मतलब माझा दीर खूप मदतशील आहे. माझा दीर खूप मदतशील आहे. मेरी जेठानी खाना बहुत अच्छा बनाती है, मतलब माझी जाऊ खूप छान स्वयंपाक करते. माझी जाऊ खूप छान स्वयंपाक करते. जेठानी मेरे साथ अच्छे से पेश आती है, मतलब जाऊ माझ्याशी प्रेमाने वागते. जाऊ माझ्याशी प्रेमाने वागते.
मेरी ननद बहुत प्यारी है, मतलब माझी नणंद खूप गोड आहे. माझी नणंद खूप गोड आहे. ननंद हर त्योहार पर आती है, मतलब नणंद प्रत्येक सणाला येते. नणंद प्रत्येक सणाला येते. मेरी साली बहुत हसमुख है, मतलब माझी मेहुणी खूप हसरी आहे. माझी मेहुणी खूप हसरी आहे. साली हमेशा मस्ती करती है, मतलब मेहुणी नेहमी मस्ती करते. मेहुणी नेहमी मस्ती करते. मेरा साला मुझसे बहुत प्यार करता है, मतलब माझा मेहुणा माझ्यावर खूप प्रेम करतो. माझा मेहुणा माझ्यावर खूप प्रेम करतो. साला बहुत होशियार है, मतलब मेहुणा खूप हुशार आहे. मेहुणा खूप हुशार आहे. मेरी सास बहुत समझदार है, मतलब माझी सासू खूप समजूतदार आहे. माझी सासू खूप समजूतदार आहे. सास रोज पूजा करती है, मतलब सासू रोज पूजा करते. सासू रोज पूजा करते. मेरे ससुर बहुत अनुशासित है, मतलब माझे सासरे खूप शिस्तप्रिय आहेत. माझे सासरे खूप शिस्तप्रिय आहेत. ससुर रोज सुबह टहलने जाते हैं, मतलब सासरे रोज सकाळी चालायला जातात. सासरे रोज सकाळी चालायला जातात. हमारी बहू बहुत समझदार है, मतलब आमची सून खूप समजूतदार आहे. आमची सून खूप समजूतदार आहे. बहू घर का पूरा ख्याल रखती है, मतलब सून घराची नीट काळजी घेते. सून घराची नीट काळजी घेते. हमारा दामाद बहुत सज्जन है, मतलब आमचा जावई खूप सज्जन आहे. आमचा जावई खूप सज्जन आहे. दामाद हर त्योहार पर आता है, मतलब जावई प्रत्येक सणाला येतो. जावई प्रत्येक सणाला येतो. मेरा दोस्त हमेशा मेरी मदद करता है, मतलब माझा मित्र नेहमी माझी मदत करतो. माझा मित्र नेहमी माझी मदत करतो. दोस्त के बिना जीवन अधूरा है, मतलब मित्राशिवाय जीवन अपूर्ण आहे. मित्राशिवाय जीवन अपूर्ण आहे. अब हम प्रैक्टिस सेक्शन देखेंगे. नीचे दिए गए वाक्यों को मराठी में ट्रांसलेट करके कमेंट कीजिए. तो यहाँ पे हमारी Day 4 की वीडियो ख़त्म हो चुकी है. तो कल हम मिलेंगे Day 5 में घर आणि आसपास, मतलब होम एंड अराउंड. कल मिलते हैं, मतलब उद्या भेटूया. Thank you for watching.